आम्हाला आमचं आमचं तोंडातला घास घेतला. आमचे छोटे छोटे मुलं आहेत, आम्ही कसं काय करणार, कसं राहणार? कचरा करून टाकलाय सगळ्या आमच्या जिंदगीचा त्या लोकांनी.
रविवारी भुशी धरणावरती जो अपघात झाला त्या अपघातानंतर या ठिकाणी प्रशासनाने कारवाईचं पाऊल उचललेलं आहे. मात्र ही कारवाई करत असताना या ठिकाणी येथील जे स्थानिक दुकानदार आहेत त्या दुकानदारांच्या जे काही दुकानं आहेत त्यांच्यावरती प्रशासनाने या ठिकाणी हातोडा उचललेला आहे. त्यामुळं जो अपघात झाला होता त्या अपघाताचा मार या ठिकाणी या स्थानिक जे व्यावसायिक आहेत त्या स्थानिक व्यावसायिकांना बसलेला आहे. लाखो रुपयाचं त्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे पुढील चार महिन्याची तयारी त्यांनी अक्षरशः कर्ज काढून या ठिकाणी सामान वगैरे खरेदी केलं होतं, मात्र ते सगळं या ठिकाणी प्रशासनाने बुलडोजर चालवत जमीनदोस्त केलेलं आहे. या ठिकाणी आपल्या सोबत या ठिकाणचे काही स्थानिक व्यावसायिक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की ही जी कारवाई झालेली आहे तुम्हाला काय सांगाल या कारवाईबद्दल, तुमच्या मनात आता काय भावना आहेत?
आमचं म्हणणं हेच आहे की जी घटना झाली ती वॉटरफॉलच्या साईडला झाली, भुशी डॅमला काहीच झालं नव्हतं. आणि भुशी डॅमला आमचे प्रत्येक भाऊ लोक असतात, कुणाला जरी काही झालं ते लगेच धावून जातात मदतीला, पण भुशी डॅमला काही झालंच नव्हतं. झालं होतं ती घटना ती वॉटरफॉलला जंगलाच्या भागामध्ये झाली होती. झाली घटना तिकडं आणि नुकसान केलं त्यांनी आमचं इकडं. तर आमची नुकसान भरपाई करून दिली पाहिजे, कारण आमची काही चूक नसताना एवढं सगळं आमचं हातलं म्हणजे तोंडातला घास त्यांनी काढून घेतलेला आहे. आज आमचं पोटपाणी सगळं या दुकानावरतीच होतं. आज त्या दुकानाचं पूर्ण कचरा करून टाकलेला आहे. एक सुद्धा सामान काहीच असं कामच येणार नाही, एवढं कचरा करून टाकलेला आहे दुकानाचा.
मावशी काय सांगाल आपण, काय तुमच्यावरती बितलेली आहे या ठिकाणी?
ते कसं अचानक आलं हो, आम्हाला माहिती नाही काय नाही. आम्ही सगळं सामान भरलं. तीन दिवसापूर्वी पाऊस पडला म्हणून सगळ्यांनी सामान खरेदी केलं, कर्ज काढून सामान भरलं आम्ही. ही लोक अचानक सूचना केली नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही दुकान उघडे आलो, इथे लोक जेसीबी लावायला लागली. मग आम्ही पटापट सामान काढलं, पाव घेतलं, सगळं घेतलं.
आम्ही परमिशन सुद्धा मागितली होती त्यांच्याकडे की आम्हाला फक्त दोन तास द्या, आम्ही स्वतः दुकानं काढतो आमची.
बघा जाऊ मासे कसे पाव होते.
त्यांनी आमचं एक सुद्धा ऐकलं नाही, डायरेक्ट बुलडोजर मारला दुकानावरती.
मावशी काय सांगाल तुम्ही या ठिकाणी जी कारवाई झालेली आहे, आपल्या दुकानावरती देखील या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे, काय बोल
काय बोलणार सर, आता आमचं पोट पाणी त्याच्यावरच आहे. डॅम मध्ये पाच माणसं वाहून चालले होते, आमच्या पोरांनी काढले, तेव्हा नाही लाईक केली त्या लोकांनी. आम्हाला आमचं आमचं तोंडातला घास घेतला. आमचे छोटे छोटे मुलं आहेत, आम्ही कसं काय करणार, कसं राहणार? कचरा करून टाकलाय सगळ्या आमच्या जिंदगीचा त्या लोकांनी. आता आमची भरपाई द्यावा त्यांनी. ते मेले त्यांच्या मरणाने आणि आमच्यावर फाशी आणली त्या लोकांनी.
या ठिकाणी जे पर्यटक आले होते, खरं तर हे जे पर्यटक आहे ते या ठिकाणापासून दोन किलोमीटर लांब असलेल्या धबधब्यावरती अ, त्यांचा मृत्यू झाला होता. परंतु त्याच्या अ, संदर्भात जी काही कारवाई करण्यात आलेली आहे ती भुशी धरणावरती करण्यात आलेली आहे. येथील जे स्थानिक व्यावसायिक आहे त्या स्थानिक व्यावसायिकांच्या व्यवसायावरती या ठिकाणी हातोडा चालवण्यात आलेला आहे. ही कारवाई खरंच योग्य आहे का याचा खरं तर या ठिकाणी प्रशासनाने त्याचप्रमाणे इतर सर्वांनीही विचार करणं आवश्यक आहे.